केजमध्ये उपोषणकर्त्या शेतकरी महिलेचा मृत्यू, व्यवस्थेच्या असंवेदनशीलतेचा बळी. बीड जिल्ह्यातील केज तहसील कार्यालयासमोर सुरू असलेल्या एका बेमुदत उपोषणादरम्यान एका शेतकरी महिलेचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. आवादा कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात आणि त्यांच्या शेतातून जबरदस्तीने ओढण्यात आलेल्या वायरविरोधात ही महिला न्याय मिळवण्यासाठी उपोषणाला बसली होती. प्रशासनाच्या असंवेदनशीलतेमुळे आणि दखल न घेतल्याने या महिलेला आपला जीव गमवावा लागला, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे जीवघेणा संघर्ष. आवादा कंपनीने शेतकऱ्यांच्या शेतातून जबरदस्तीने वायर ओढल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. या अन्यायाविरोधात न्याय मिळवण्यासाठी संबंधित शेतकरी आणि महिला केज तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. मात्र तहसीलदारांनी हा विषय आमच्या अखत्यारीत येत नाही असे पत्र देऊन त्यांची मागणी धुडकावून लावली. प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन सुरू ठेवले, पण दुर्दैवाने या संघर्षात एका महिलेला आपला जीव गमवावा लागला. सर्वत्र संतापाचे वातावरण आणि न्यायाची मागणी. या घटनेमुळे शेतकरी समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे नेते दीपक केदार यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत शासन आणि प्रशासनाच्या संवेदनशून्यतेवर जोरदार टीका केली आहे. शेतकऱ्यांचे दुःख कुणाला समजेल? न्यायासाठी आंदोलन करणाऱ्या महिलेचा मृत्यू ही संपूर्ण व्यवस्थेच्या अपयशाची लक्षणं आहेत, असे ते म्हणाले. ही घटना केवळ एका कुटुंबाचे दुःख नसून संपूर्ण शेतकरी समाजासाठी एक धक्का आहे. या प्रकरणाची सरकारने गांभीर्याने दखल घेऊन दोषींवर कारवाई करावी आणि पीडित कुटुंबाला न्याय द्यावा, अशी मागणी आता सर्व स्तरांतून होत आहे.